असेल तर कसं ओळखायला पाहिजे? अरे जे माणूस तन मन धनातून आपलं कोणतं कार्य करत असेल, माणूस सुख दुःखात हजर होत असेल, ऑपरेशन करत असेल, जो त्या माणसाला रक्त देत असेल, तो आपला नेता. आणि त्यातला एक असा नेता आहे ते म्हणजे बाबुराव कोहळीकर.
लिंक टाकली तुम्हाला लिंक.
गॅरंटी सांगतो,
हॅलो, लिंक टाकली तुम्हाला.
माहित आहे तुम्हाला?
करा करा.
अरे तीन महिन्यात एक रक्तदान म्हणजे नाही तर सर्व सर्व रोग निदान शिबिर म्हणून बाबुराव प्रत्येक वेळेस घेतो. आज
नेटवर्क
हे पंधरा वर्षापासून वीस वर्षापासून धंदा करतो तो माणूस समाजसेवेचा,
खेड्यापाड्या
दुसरा नाही. कोणता धंदा? समाजसेवेचा. तीन महिन्यात एकदा सर्व रोग निदान शिबिर म्हणून घेतोय. गोरगरीब माझ्या या जनतेला चष्मा जर नसेल त्या माईला त्या बापाला फुकट चष्मा वाटतोय.
व्हॉट्सअप करा आपलं करा, व्हॉट्सअप करा, आपण
एवढंच नव्हे, बिमारी मोठी जर असेल तर नांदेडला नेतो, नागपूरला नेतो, त्याच्यापेक्षा मोठी असेल तर मुंबईला नेतो.
आपलं
भावानो, असा माणूस आहे. अर्थ अर्थ कोणीच्या तर एका माझ्या भावाचं हार्ट गेलं, हार्ट, आणि ते बाबुरावच्या शिबिर मध्ये आला.
का लिंक तीच आहे ना? आहे ना. मोठ्याला टाका, मोठ्याला टाका बरं, मोठ्याला.
बाबुरावने त्याला मुंबईला नेलं, ऍडमिट केलं.
फोन लावून सांगा म्हणून. मोठ्याचा नंबर माझा कोणता? अठ्ठ्याण्णव बाजूला टाका,
आणि सतत चिंतेत माणूस, सतत चिंतेत, या माणसाला कोण हार्ट देईल?
बाजूला टाका.
या दवाखान्यात जा, त्या दवाखान्यात जा. एका दवाखान्यात एका माईच्या मुलाचं, चौतीस वर्षाच्या मुलाचं ऍक्सिडेंट झालं आणि त्या माईला विनंती केली बाबुरावने, तुझा मुलगा तर दोन तासात जाणार आहे आई, आणि तुझ्या मुलाचा हार्ट जर या माणसाला दिला तर तुझं बी कल्याण होईल, तुझ्या मुलाचा हार्ट या माणसाला लागला तर हा माणूस जिवंत होईल.
संजू पाटलाला टाका, संजू पाटील व्हायला.
आणि त्या शिबिर मधला माणूस पडता करे शेतकऱ्याच्या मुलाला, पडता करे शेतकऱ्याच्या मुलाला पडता का? बापाचा घरचा सातबारा नाव रे, हे हे जनता जनार्दन आहे. तो जागा तुम्हाला दाखविल्याशिवाय राहणार नाही, राहणार नाही तुमची जागा दाखविल्याशिवाय. काय बोलता तुम्ही? पाडता का? दाखवा पाडून. आदरणीय वानखेडे पाडता का? दाखवा पाडून. आदरणीय वानखेडे साहेबासारखी माणसं सोबत आहे.
अरे त्याला सब दुनिया टेढ़ी हुई तो कुछ भी न होए. तुमच्यासारखी माणसं किती जरी वाकडी झाली तर जो सच्चाईचा माणूस आहे, जो सत्य आहे, चांगल्या माणसाला वरी यायला वेळ लागतो बरं का, पण निश्चित त्याचा विजय राहते. आणि एक वेळाच बाबूराव जर या तो तालुक्याचा आमदार झाला, इमानदारीने सांगतो, पुन्हा दुसरा आमदारच होऊ देत नाही तो. हा माणूस आहे, गोर गरीब घराण्यातला आहे, त्याला सगळे सुख दुःख गोरगरिबाचे माहित आहे. सोन्याचं चमच घेऊन जन्मणाऱ्या माणसाला गरीबाचं काय दुःख माहित राहणार आहे? हो काका, माहित राहते का ते? त्यासाठी सर्वांना एक विनंती आहे भावानो,
ते
आमच्या बंजारा समाजाच्या सर्व भावा बहिणींना एक चिठ्ठी आली, गोरमाटीतून बोला असतील तर बोलतो. हा, से बंजारा समाज बंजारा भाई नमा एक नम्र विनंतीचा, भाईयो तमीन माटरो एकी जीवन अरे हानो का बदल वो भा आवे ताणू काँग्रेस येतो, आ बाबूराव सामू का काकोरी चलो कुकाई गो.
वरी करणार. हम्म. येस येस येस. बावीस वरचे बावीस वरचे कमी झाले. मला किती झाले? कमी जास्त कमी जास्त झाले. अरे पाच झाले. त्याच्या विषय खाता काय?
दस वर्षे रांगत मग घुटमार होतो, दस वर्षे रांगत की एक सच्चा कार्यकर्ता आणि सच्चे सच्चो मनक्या खरो मनक्या बाबूरावजीच ये सोबत आपण जाणू हा, पण मजबुरी एक गरीबेर छोरी वळा नाके आणि पिदाड्या जरी वर घरे वळा तभी उदन काढच, वती न बोल रहे तो दन काढच, व त्रास दे रहे तो दन काढच. हम बावीस बावीस वर्षे दन काढे, हमार घरे वाळो काय हमें सुधो बोलो कोणी ना हमें संतान हुई. ही प्रश्न वेगळा केलो सौतारो तम क्यों की जीवन आने स्वार्थी छ. अरे काय जीवन आले तर स्वार्थी रो, नांदेड घर होतो, तामसा घर होतो, हातगामे घरे होतो, आवडो वक्ता आज मी पैदल छू.
आज मी पैदलच छू, कोई स्वार्थ सबबने नीतिमत्ता आणि धर्मेती काम करता येईल, पण एकच दुःख वेगळं. चार चार समिती रथ तालुका ऊपर चार चार समिती, भ्रष्टाचार निर्मूलन समिती, रोजगार हमी योजना समिती, निराधार समिती, अनेक समिती रथ. पण आमदार कनाई एकही बंजारा समाजेर मनक्याना व समितीत लिदो कोणी आणि कधी एक काम गोरमाटीन दिलो कोणी. कोई केदाव गोरमाटरो कार्यकर्ता ठामे ठोकपणे की मन मन माधवराव कुठल्या काम दिलो. अरे आज मी एखादी फर्रेवी आणि अहो कसे फर्रेचो कोण काय फर्रेचो आपण मने माहिती छे, मनातून कोणी फिरत नाही. माधवराव पाटलासोबतची कार्यकर्ते मंडळी आहे ना, इमानदारीनं आत्महत्या त्यानं समजा असं प्रेमानं किंवा आत्मविश्वासानं आपला नेता आहे म्हणून आज कोणी फिरत नाही. एखादे कोणी फिरत असतील तर ते मजबुरीनं फिरत आणि संध्याकाळी आम्हाला फोन करत आहे, काय नाही आमची सुटली पुगळीमध्ये कोणी नाही होती आमच्यासोबत.
किती आता?
इमानदारीनं करावे त्याचीच माणसं म्हणाले, पोटच काय नाही म्हणे.
किती आहेत कोण? कोणा
आता आपल्यासाठी ठेवत कुठं गावचे गाव बाबुरावच्या मागे आहेत, आज गावचे गाव बाबुरावच्या मागे आहेत. अरे काही काही गावात ध्यान गेलं चालू केलं त्याने तुमच्या मंदिराला काय पाहिजे, तुमच्या ढोलकीला काय पाहिजे, तुमच्या लाऊडस्पीकरला काय पाहिजे, बरोबर आहे हाय की नाही?
तिकून पलीकडून जाय की मागून जाय मागून जाय मागून जाय.
मी सकाळी जाऊन द्यायला भेटलो, एक लाख पन्नास हजार साठ हजार. त्या बाया काय म्हणाल्या, अरे एका लाखातील पन्नास हजार वर्षाला दारू पिऊन जातोस की म्हणले तुम्ही. पण लाडक्या बहिणीचे पैसे आमच्या घरात, दादा आमच्या भावा बहिणी सांगतो, आमच्या घरात लाडक्या बहिणीचे पैसे एवढे आले, आमच्या भावकीत लाख लाख रुपये भेटले म्हणजे लाख लाख. भावकी भावकी जर केली हिशोब तर एक एक लाख रुपये आमच्या घरातच भेटले म्हणजे आमच्या आरे मंडळीत भेटले, राठोड मंडळीत भेटले, जाधव मंडळीत भेटले. आणि याच्या पैशाला काय करायचं म्हणजे गावचे गाव विकतात का म्हणले पन्नास हजारातून साठ हजार.
शंभर दिले पुढं
कोणाला
अरे पन्नास हजार साठ हजार तर साधे कापूस येतणारी बाई माझी कमवायची माझी माय.
कशासाठी?
त्यासाठी वास्तवमध्ये काय आहे ते सांगतो. गोरमाटी माई जर केली तर पोहरादेवी विकास आले नाव पैकी कोणी महाराष्ट्र राज्य निकाल
पल्लीकून जाय ना.
महाराष्ट्र राज्यात जर तिथे तर महाराष्ट्र नाही गोरमाटी समाजाने केलं तुम्हाला काँग्रेस एकही तिकीट दिले कोणी. सव्वा करोड लोक बंजारा समाजाचा काय राम, सव्वा करोड लोक बंजारा समाजाचं पण कोणी गोरमाटीने एक तिकीट कोणी दिले. काँग्रेस म्हणजे काँग्रेस कमिटी माहिती एक तिकीट छेनी, काँग्रेस पक्ष माही गोरमाटी कोई कमिटी छेनी, कोई समिती छेनी, काँग्रेस कार्यकारिणी माही एक गोरमाटी छेनी. पण काँग्रेस रेताळे फायदोच नाही ते हम भी पक्ष बदलला.
अरे बापरे.
पोहरादेवी विकास दिला तो सातशे कोटी रुपया पोहरादेवी देना के. पोहरादेवी ओळख महाराष्ट्रमाच कोणी तर सारी भारतेर माई, भारतेमाच कोणी तो भारतेर बाद जर ओळख हुई है आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि शिंदे साहेब वडीती आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि नरेंद्र मोदी साहेब हे नगारा भवनेर उद्घाटन केले. येथील सारी भारतीय माई पोहरादेवी ओळख वेगळी आणि प्रत्येक लोक केला की बंजारा समाजाला अस्तित्व कधीतरी देशेर माहीत. अरे आपण आपण भूषण करू करायचा पण दिल्ली माहिती ना हम के जंतर मंतर रोडर ऊपर पोचने बैठे ना लोग के हमें के कौन कौन से फिल्म की शूटिंग है, कारण वो ड्रेस पर बंजारा समाज ओळख दिल्ली जाऊन कोणी येते. पण आज आदरणीय नरेंद्र मोदी आणि एकनाथ भाई शिंदे सारी भारतीय समाज ओळख कर दिले. हे सारू गोरमाटी समाज पुरो बीजेपी आणि शिवसेना लाच मग कोणी केलो सारी महाराष्ट्र केलो. उमरखेडला जरी बघितलं तरी बंजारा समाज हो जरासं करताना साहेबांना गडबडचा आदरणीय वानखेडे साहेब आपण सांभळेरच जातो जातो एकच कुठं जाता जाता एकच म्हणतो भावानो, मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही. बाबुराव सारखा माणूस पुन्हा आपल्याला मिळणार नाही. अशा माणसाला जपावं, जपावं, इमानदारीने जपावं, प्रत्येक शेतकऱ्याने जपावं. तुमच्या डोक्यात कोणी जरी वाईट किडे सोडले असतील तर आमच्यापेक्षा जास्त नाही. आम्ही बावीस बावीस वर्षे काँग्रेसमध्ये काम केलं, आम्ही येडे झालतो. काँग्रेस आमची, आम्ही काँग्रेस, काँग्रेस आमची, आम्ही काँग्रेस. काँग्रेसचा विचार हरघडी केला, आगा जगमय झालो. दुःख सोसावे किती, दुःख झेलावे किती, या जीवन शाळेत शिकलो. शेकडो वेळा चंद्र आले, तारे फुलले, रात्र धुंद झाली. काँग्रेसच्या कार्यकर्त्याची जिंदगी भाकरीचा चंद्र शोधण्यातच बर्बाद झाली. एवढंच नव्हे भावानो, त्यांना एकदा नव्हे दोनदा आमदारकी मिळाली, एकदा नव्हे दोनदा आमदारकी मिळाली, पण त्यांनी स्वतःचीच पोळी भाजली आणि इमानदार आणि निष्ठावान कार्यकर्त्याची राख रांगोळी केली. सोचू खाके दिली, आज कुचली आम्ही चांगले आहोत म्हणून तुम्हाला तुमच्याजवळ जर मतदान मागत असतील तर त्याला त्यांची जागा दाखवा आणि हीच वेळ आहे जागा दाखवायची. म्हणून सगळ्याला एक विनंती करतो. जाता जाता एक शेवटी म्हणतो, सच्चाई के लिए कुर्बान है बाबूराव, सच्चाई के लिए कुर्बान है बाबूराव. बाबूराव से यारी करो, यारों का यार है बाबूराव. अरे थांब रे बाबा. बाबूराव से यारी करो, यारों का यार है बाबूराव. दुश्मन के लिए तलवार की धार है बाबूराव, दुश्मन के लिए तलवार की धार है बाबूराव. इसीलिए लोग कहते बाप रे बाप, जबरदस्त है बाबूराव, जबरदस्त है बाबूराव. धन्यवाद. येणाऱ्या वीस तारखेला धनुष्या समोरचं बटन दाबून आपण सर्व धनुष्याला मतदान करशाल, बाणाला मतदान करशाल एवढी आशा बाळगितो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आडे साहेब. यानंतर भाजपा आध्यात्मिक आघाडी प्रदेश समन्वयक हबप महेंद्र महाराज मस्के यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी
हो मामा उकडा बसा घेऊ.
भारत माता की, भारत माता की.
महायुतीचे अधिकृत उमेदवार बाबुराव पाटील कोहळीकर यांच्या प्रचारार्थ ज्यांची ही प्रचार सभा होते आणि ज्यांची ज्यांना ऐकायची आपल्या सगळ्यांना प्रचंड उत्सुकता आहे, त्याच्यामुळे मी सुभाषरावांच्या तुमच्या मधातला अंतर जास्त वाढवणार नाही. मी एका मिनिटाच्या तुमच्या सगळ्यांचा निरोप घेणार आहे. आणि मी मुद्दाम प्रवास आज इकडे करत आलो, त्याचं कारण असं आहे की मी सुभाषरावांचे आभार मानण्यासाठीच या मंचावर आलेलो आहे. कारण की आदरणीय सुभाषरावजींसारखा ताकदीचा, पॉवरफुल, विचारवंत, शब्दाच्या कोटी असलेला आणि राज्यात दिग्गज नेते सुभाषरावांना अतिशय सहजरित्या ओळखतात, अभ्यासतात. आणि तीन चार दिवसामध्ये सुभाषरावजी आपल्या इकडच्या पदरपरपामुळे आपण जी कल्टी मारली त्याच्यामुळे महाविकास आघाडीची आता सगळी पलटी झाली. आमचा सर्वे आहे. आम्ही स्टेजवर जास्त फिरत नाही, पण आम्ही ग्रामीण भागात जास्त फिरतो, चुली चुलीपर्यंत जातो, त्याच्यामुळे तो सर्वे आहे. म्हणून चिंता करण्याचं कारण नाही. एकीकडे अराजकता माजलेली आहे, हा देश, देव, धर्म, संत, ग्रंथ, पंथ, परंपरा या देशाचा आणि महाराष्ट्राला अस्तव्यस्त करणारी एक दुराचारी शक्ती या देशामध्ये वावरते आहे. आणि एकीकडे हा देश जागतिक लेवलचं नेतृत्व करणारे माननीय नरेंद्रजी मोदी या देशाचं उत्तम उज्ज्वल नेतृत्व आणि विकास पुरुष म्हणून या देशापुढे नावारूपाला येत आहे. एकीकडे हा देश गगनभरारी घेतोय आणि या महाराष्ट्रामध्ये शरद पवारांच्या सारखी जातीवादी शक्ती ओह मोह करते आहे. या शेतीला, या शक्तीला निस्त करण्यासाठी तुम्ही आम्ही रणसिंह फुंकलं पाहिजे. ही धर्माची लढाई आहे. ही देशाच्या विरुद्ध आपल्याला जी काही शक्ती ओहोपोहो करते आहे त्याच्या विरुद्ध आपल्याला रणशिंग फुंकायचं आहे. आणि पुढचे तीन दिवस ही वैऱ्याची रात्र आहे, म्हणून आपण आपल्यातला आळस झटकून ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या या राज्याला सुजलाम सुफलाम करायचा असेल तर आपण धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून बाबूराव सारख्या स्वच्छ प्रतिमेच्या, काय बाबूरावजीकडे पाहिल्यावर मन कधी कधी खदखद करतं. बाबूरावचं आणि माझं आध्यात्मिक नातं, तो माझे गुरु भाऊ आहे, त्यांचे आणि माझे गुरु एक आहे. बाबूराव सारखा शांत, संयमी, नम्रता असलेला माणूस एकीकडे आहे आणि एकीकडे काय शक्ती आहे त्याच्यावर आम्ही बोलू इच्छित नाही आपल्या सगळ्या, कारण की महाराष्ट्रात देवेंद्र पैशाचा महापूर, निधीचा महापूर मतदारसंघात आल्याशिवाय राहणार नाही. आणि साथीला आता सुभाषराव असल्यामुळे आता कशाची इच्छा करण्याचं कारण या मतदारसंघात राहिलेलं नाही, हे मी की चोट पे तुम्हाला सांगतो आहे. इतके उत्तम निर्णय घेतले. लाडकी बहीण योजना असेल, जी गाय या देशाची आत्मा आहे, गाय जर संपली तर हा देश संपेल, म्हणून गायीच्या संरक्षणार्थ माननीय एकनाथ शिंदेंनी आणि या महायुतीच्या सरकारने गायीला राज्यमाता करण्याचा दर्जा घेतलाय. किती स्वाभिमानास्पद गोष्ट. म्हणून मी तूपणाचा विचार न करता, मान अपमानाचा विचार न करता आपण आपल्यातला गैरसमज बाजूला ठेवून एकल्याने मतदान न करता तुम्ही इथं बसलेले सगळे सुज्ञ आहात, सुजाण आहात, वैचारिक सक्षम आहात, बाकीच्यांचं मतदान करून घेण्याची जिम्मेदारी तुमची आहे. आता माझ्या हाती बोलणं असेल, दुग्ध व्यवसायाची योजना असेल, शेतकरी सक्षम करण्याची योजना असेल, अनेक योजना तयार आहेत आणि ही काळ्या दगडावर एक योजना तयार आहे आणि ही काळ्या दगडावरची पांढरी एकशे पंचाहत्तर आमदार महायुतीचे येतील आणि पुन्हा महायुतीचाच मुख्यमंत्री बनेल, यात काही कमी नाही.
कमी जास्त कमी जास्त व्हायले.
पण हातगाव वासियांनो जरा कान खोल के सुन लो, कमी जास्त मागे पुढे काही ठेवू नका, हातगाव मागे राहता कामा नये. म्हणून बाबूरावजीच्या रूपाने तुम्ही महायुतीच्या पारड्यात मताचा जोगवा वाढून या विधानसभेला एक सक्षम विधानसभा बनवण्यासाठी तुम्हाला उद्या खंत करायची वेळ येऊ नये म्हणून येत्या वीस तारखेला धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून तुम्ही बाबूरावजींना प्रचंड प्रचंड बहुमताने विजयी करा.
फिरवून तिकडे डायरेक्ट
आज पंचेचाळीस ते पन्नास हजार मताच्या लीडने बाबूराव निवडून येणार आहेत, पण कमी पडू नका, एक एक मत महत्वाचं आहे. आता सुभाषराव माझ्या कानात बोलत होते की रात्र ही वैर्याची आहे, त्याच्यामुळे जाग राहा.
जागृत राहा. येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी धनुष्यबाणाच्या पुढचं बटन दाबून मतदान करत राहा. मी अधिकचा तुमच्यातला वेळ वाढवत नाही. आम्हाला एका एका विषयावरती तार छेडून तासन तास बोलायची सवय असते, त्याच्यामुळे तुम्ही ज्यांना ऐकण्यासाठी इच्छुक आहात, आणि मी पण सुभाषरावजीचा फार मोठा फॅन आहे. मी लाईव्ह कुठेही किती व्यस्त महाराष्ट्रात प्रवासात असो तर सुभाषरावजींना मी ऐकतो, त्याच्यामुळे मलाही त्यांना ऐकण्याची इच्छा आहे. पुढे मला एक महत्वाची नांदेडला मीटिंग आहे सहा वाजता, तरी मी त्यांना ऐकून जाणार आहे. म्हणून मी डायरेक्ट वेळ न वाढवता माजी खासदार, आमचे नेते, मित्र आणि मार्गदर्शक आदरणीय सुभाषरावजी वानखेडे साहेब यांना विनंती करतो, त्यांनी आपल्या ओजस्वी वाणीनं उपस्थितांना संबोधित करावं.
ते समोर समोर तिकडं त्या पलीकडून बोलतात त्या पलीकडून बोलतात, इथं अलीकडे येत नाही. त्या बंबूच्या पलीकडे त्या माणसापाशी त्या माणसापाशी
जय हिंद, जय श्रीराम. आदरणीय सुभाषरावजी वानखेडे साहेब.
तिथं तिथं पलीकडे स्टँड साहेब तिकडे तिकडे बोलतात, त्या पलीकडे बोलतात.
बोला, आदरणीय पाटील बोला.
व्यासपीठावर सर्व उपस्थित सन्माननीय भाजप सेना राष्ट्रवादीचे नेतेगण, ज्याच्यासाठी आपण आलात, खरं म्हणून तर वानखेडे साहेबांच्या आणि तुमच्यामध्ये मी जास्त वेळ आपला घेणार नाही, कारण सर्वांची इच्छा आहे आणि हरिभक्त पारायण हाके महाराज यांची सुद्धा इच्छा आहे की हे मी सांगितलं, हे मी सांगितलं ज्याच्यासाठी सोडली आहे आणि अजूनही रस्ता मोठा झालाय, तात्याराव पाटील रस्ता मोठा झालाय, तात्याराव पाटील हा मोठा हे कोणा केलं?
सेंटर सेंटर
हे बाबुरावजीने आणलेलं आहे. या ठिकाणी सर्वात मोठा प्रश्न आहे. माझं म्हणणं आहे की या परिसरातले जे काही आहेत आता माजी उपसभापती आहे, जी आहेत, तुकारामजी आहेत सभापती, तर राहील की आता जर आमचे तुमचे मात्र कार्यकर्ते आहेत, या फाट्याचा विकास जर का करायचा असेल, या फाट्याचा आता आला बाबूराव, फटाके वाजले, आला बाबूराव, या फाट्या फाट्याचा जर का विकास करायचा असेल, या ठिकाणी बाजारसाठी आज बाजार आहे आणि या बाजारसाठी आपण वानखेडे साहेबांना माझी विनंती आहे की बाबूरावजीला सूचना करून या बाजारसाठी जागा मागण्या आहेत, ते मागण्या निश्चितच बाबूरावजी हे करतील. माझी विनंती राहील की आता सर कोणी बोलणार आहे? सर तुम्ही बोला.
ठिकाणी व्यासपीठावर त्यांचं पूजन करत आहोत. हिंदुत्वाचा अखंड बाणा आणि अखेरपर्यंत हिंदुत्वाच्या रक्षणासाठीच हा धगधगता ज्वाला ज्वालामुखी महाराष्ट्रामध्ये तयार झाला आणि अखंड महाराष्ट्राला नव्हे तर अखंड देशाला हिंदुत्वाची ओळख या माणसाने करून दिली. ते स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
नेटवर्क कमी जास्त कमी जास्त व्हायला.
आणि मी मगरे सर यांना हा तर एक ठीक आहे. बाबाजी सुभाषरावजी वानखेडे साहेब यांना अरुण चव्हाण मार्केट कमिटीचे अध्यक्ष बामणी फाटा आणि पंडितराव हाके माळसरा यांनी या ठिकाणी येऊन त्यांचा सत्कार करावा. सुभाषरावजी वानखेडे साहेब माजी खासदार. आताच अनिल पाटील या घंट्यामध्ये तुम्हाला असं आव्हान अनिल पाटलांनी केलेलं आहे. बालाजी चव्हाण उच्चारकर वानखेडे साहेब यांचं मंगल तिलक आणि पुष्पहार टाकून स्वागत करतील. त्याचबरोबर आपल्या हदगाव हिमायतनगरचे उमेदवार बाबुरावजी कदम साहेब यांचं बालाजी चव्हाण उंचाडे उंचाडेकर उपसरपंच आणि बंटी पाटील यांना विनंती करतो. आणि भाषणातून आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये खसखस पिकते, हास्याचे फवारे उडतात, चांगले विचार डोक्यामध्ये येतात, प्रेरणादायक विचार तुमच्या आमच्या फिरतात. अशी सगळ्यांची खरडपट्टी काढणारे, विरोधकांची खरडपट्टी कृपया त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे.
जास्तीत जास्त भाषण करा तुम्ही साहेब, जास्ती भाषण करा तुम्ही, हायगाच करू नका. हो सारे सगळे करा इथे.
अजून खाली कमी कर, लईच खाली झालं ते. कमी कमी कर. खाली आला मग. ओ
हो तुम्ही मुगे राहता त्याला खालची.
त्या बंबू आला म्हणजे
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बी आर आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे, महात्मा फुले, धर्मवीर आनंदी दिघे, भगवान बिरसा मुंडा, व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनते जनता पार्टीचे वारकरी संप्रदाय या आघाडीचे नेते हवप महेंद्र महाराज मस्के, महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम, अनिल पाटील बाबळीकर, प्रमोद बाप्पा सावकार, आमचे तुकारामजी चव्हाण, तातीराव पाटील वाकोडे, गंगाधर पाटील साबरेकर, आमचे मोठे बंधू श्री नरेंद्रजी मालीवालजी, दोन्ही नाव व्यंकट लोणे, शिजल भांगे, तर व्यासपीठावर महा महायुती नाही तर पाच वर्षातून आपल्याला ही एक वेळेस एक वेळेस महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आपल्या विभागाचा आपला आता आपल्या उपयोगी नसेल किंवा गावामध्ये जर काही खोड्या करत असेल किंवा गावातल्या कुठल्याही जनतेचं साधं काम करत नसेल तर आपण त्याला बदलू. दोन फोडू, ह्याचं एक दोन फोडू, ह्याचं एक तोडू, सरपंचाला.